की पहिली 12 वाजताची डेडलाईन दिली होती, मात्र आता 3 वाजताची डेडलाईन दिलेली आहे. 3 नंतर या ठिकाणी कोणालाही राहता येणार नाही असं मत जे आहे ते व्यक्त करण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे 3 वाजेपर्यंतची वेळ ही अत्यंत महत्त्वाची आहे. राज्य सरकारने या सगळ्या संदर्भात काय पावलं उचलली असा सवाल देखील कोर्टाने या ठिकाणी उपस्थित केलेला बघायला मिळत आहे. या व्यतिरिक्त राज्य सरकारने नेमकं एकच या सगळ्या प्रकरणामध्ये नेमकी कुठली पावलं उचललेली होती असा सवाल देखील या ठिकाणी न्यायालयाने विचारलेला बघायला मिळत आहे. सोबतच आंदोलकांची ज्या पद्धतीनं आंदोलन करण्याची पद्धत बघायला मिळत आहे त्या संदर्भातला प्रश्न न्यायालयाने या ठिकाणी उचललेला बघायला मिळत आहे. आंदोलकांनी तातडीनं आझाद मैदान रिकामं करून मुंबई सोडावी, अन्यथा आम्हाला तसे आदेश द्यावे लागतील असं हायकोर्टाचं म्हणणं आहे. शिवाय आंदोलन करण्याची ही पद्धत नाही, तुम्ही कोर्टाला घेराव घालता अशा संदर्भातला सवाल देखील या ठिकाणी न्यायमूर्तींनी उपस्थित केलेला बघायला मिळत आहे. मुंबईची सुरक्षा कुठे आहे असा सरकार राज्य सरकारला देखील असा सवाल जो आहे तो हायकोर्टानं विचारलेला बघायला मिळत आहे. सोबतच
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
एकूण सध्या ही जी सुनावणी चालू आहे या सुनावणीकडे प्रत्येकाचं लक्ष तर आहे, कारण जेव्हा या सुनावणीला सुरुवात झाली तेव्हापासूनच न्यायमूर्तींनी राज्य सरकार आणि मराठा आंदोलक या दोघांच्या वकिलांना प्रश्नांवर प्रश्न विचारलेले आहेत. एकूणच मुंबईच्या व्यवस्थेसंदर्भातला हे प्रश्न विचारण्यात आलेले आहेत आणि 3 वाजेपर्यंतची नवीन डेडलाईन देण्यात आलेली आहे.
नक्कीच वैदेही, मला एक मुद्दा मुद्दामहून उपस्थित करावा असं वाटतं.